नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या 893व्या जयंतीनिमित्त बोरीमध्ये विविध कार्यक्रम. मानवता प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने खऱ्या धर्माची शिकवण देणारे, जातीभेद, अस्पृश्यता, उच्च नीच भाव या समाज विघातक रूढींना मूठ माती देऊन समाजात समता प्रस्थापित करत स्त्री पुरुष समानता रुजवून समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या मूलभूत सूत्रावर मौलिक कार्य करणारे लिंगायत धर्म संस्थापक जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या 893व्या जयंतीनिमित्त त्यांना बोरी ग्रामपंचायत, शिवशंकर कॉलनी तसेच वाघी बोबडे येथे विविध कार्यक्रम घेऊन जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी करण्यात आली. वादी बोबडे हे महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती प्रदीप पाटील वाघीकर, राजेभाऊ बोबडे, सरपंच सचिन तोरकड, उपसरपंच संतोष बडवणे, शिवराज रोहिणकर, प्रवीण रोहिणकर हे होते. तर कार्यक्रमाचे आयोजन ओम रोहिणकर, आदित्य तुपकरी, आदित्य शेटे, शिवशंकर लांडगे, शिवचरण साखरे, कुमार तोरकड व नवयुवक मित्रमंडळ वाघी बोबडे यांनी केले. बोरी येथे शिवशंकर कॉलनीमध्ये महात्मा बसवेश्वर जयंती व परशुराम जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवलिंग विषय संतोष साखरे, कोटकर सर, स्वामी सर, स्वामी पोस्टमन, दत्ता मजगे व इतर नागरिक उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
तिवळी, तालुका मालेगाव. हा वसारी तिवळी रोड असून बऱ्याच दिवसापासून असा रखडलेला आहे. 5-7 हजार लोकसंख्येचे गाव असून प्रतिनिधी फक्त कामापुरते कामे करतात, रोडकर सर्वत्र दुर्लक्ष आहे. असे तरी या रोडकरिता माझी विनंती आहे, लवकरात लवकर पावसाळ्याच्या दिवसाच्या आत रोडचे काम करण्यात यावे ही विनंती. आणि सतत शिरपूर मालेगाव जाण्यासाठी तिवळी गावला वसारी बँक असल्यामुळे हायस्कूल शाळा तिथं आहे, मग विद्यार्थ्याचे खूप हाल होतात, शेतकऱ्याचे पण हाल होतात. असे तरी बी संबंधिताने या रोडकडं लक्ष देऊन सर्वांनी व्यवस्थित रोडचे काम करण्यात यावे अशी नम्र विनंती. हे रोडला खड्डे पडलेले आहे, ते नालीचे हे गाड्या पडून हे फुटा लागले, हे असे खूप ॲक्सिडेंट व्हायला लागले. आता याचा जबाबदार कोण? उद्या शाळेत जाण्यासाठी बी तकलीफ होती, हे कुठं जाण्यासाठी बाहेर गावात जायला बी तकलीफ, खूप तकलीफ आहे, खूप त्रास सोसावा लागतो. आणि वसारी तिवळी हा मार्ग मालेगाव तालुक्याला जोडलेला असून स्पेशल एकच मार्ग आहे, एकमेव मालेगाव तालुक्याला जाणारा तिवळी वसारी रस्ता असून तरी संबंधिताने यांच्याकडे दुर्लक्ष न करता या रोडची दुरुस्ती करून देऊन ताबडतोब आम्हाला सहकार्य करावी ही विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.